नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. ह्या नवरात्रात आपण नऊ दिवस रोज वेगवेगळ्या प्रकारचे ढोकळ्याचे प्रकार बघणार आहोत. बघायला गेलं तर नवरात्र हा गुजरातचा खास सण, त्याचप्रमाणे ढोकळा हा देखील गुजरातचा पारंपरिक आणि लोकप्रिय पदार्थ आहे. तर आज आपण पहिला ढोकळ्याचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे khaman dhokla. चला तर मग बघूया इन्स्टंट मऊ लुसलुसीत जाळीदार khaman dhokla कसा करायचा ते.
khaman dhokla गुजरातमधील लोकप्रिय नाश्ता. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यात पाव वाटी बारीक रवा घालून घेतेय. किंचितसं सायट्रिक ॲसिडही घालून घेणार आहे, जेणेकरून ढोकळ्याला छान अशी आंबट चव येईल. आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण एकजीव करून घेऊया. नाश्त्याला रोज तेच तेच पोहे, इडली, उपमा, चहा, चपाती असे पदार्थ खाऊन कंटाळा येतो. काहीतरी नवीन हटके खावंसं प्रत्येकालाच वाटतं. पण नेहमी बाहेरचं खाल्लं तर पैसे तर जातातच, पण त्याशिवाय तब्येतीसाठीही ते चांगलं नसतं. तब्येत चांगली ठेवायची असेल तर त्यासाठी घरगुती पर्यायच उत्तम ठरतात. चला तर मग घरच्या घरी आपण हा khaman dhokla बनवूया. अतिशय सोपी रेसिपी आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनटं आपण हे मिश्रण झाकून ठेवूया, जेणेकरून ते छान मुरेल. साधारण वीस मिनिटानंतर आपण बघू शकता आपलं मिश्रण छान असं मुरलेलं आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ आणि साखरही घालून घेऊया. आपण मगाशी सायट्रिक ॲसिडचा वापर केला होता आणि आता इथे साखर घालतोय, त्यामुळे आपल्या ढोकळ्याला छान अशी आंबट गोड चव येईल. तुम्ही सायट्रिक ॲसिडच्या ऐवजी लिंबाचा किंवा दह्याचा देखील वापर करू शकता. आता मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. ढोकळा छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी आपण त्यात इनो फ्रूट सॉल्ट घालून घेत आहोत. साधारण एक वाटी बेसनाला आपण एक इनोचं पाकीट वापरणार आहोत. आता हे इनो घातल्यानंतर त्याच्यावरती एक ते दोन चमचे आपण पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे ते इनो छान ॲक्टिवेट होईल आणि आपला ढोकळा फुगायला मदत होईल. आता मिश्रण परत एकदा फेटून घेऊया.
आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेऊया. हा khaman dhokla चविष्ट असण्यासोबतच हेल्दी पदार्थ देखील आहे. ढोकळा हा नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. स्पॉन्जी आणि मऊ ढोकळा खूपच चविष्ट लागतो. घरात कोणी पाहुणे आले असतील तर त्यांना हा झटपट असा khaman dhokla चहासोबत सर्व करू शकतो. आता आपलं मिश्रण जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही केलेलं. त्यात किंचितसे आपण रंगासाठी हळद घालून घेणार आहोत. ही हळद टोटली ऑप्शनल आहे. इनो घातल्यानंतर जास्त वेळ घालवायचा नाही, नाहीतर आपला ढोकळा फुगणार नाही. पटकन ते बॅटर आपण शिजत ठेवायचं. आता मी इथे एका टीनमध्ये तेलाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे आणि त्यावर हे ढोकळ्याचं बॅटर घालून घेतेय. तुम्हाला जर का आवडत असेल तर ह्या बॅटरमध्ये तुम्ही आलं मिरची पेस्ट वाटून देखील घालू शकता. ढोकळ्याला छान अशी वेगळीच टेस्ट येते. आता आपण हे असं एक ते दोन वेळा टॅप करून घेऊया, जेणेकरून त्यातील एअर बबल्स निघून जातील. आता मी इथे एका कढईत, तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्यात पाणी तापत ठेवा आणि ह्या ढोकळ्याचं टीन त्यावर ठेवून साधारण वीस मिनटं वाफवून घ्या. साधारण वीस मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूया आपला ढोकळा तयार झालेला आहे का. त्यासाठी तुम्ही सुरीचं किंवा टूथपिकचं टोक या ढोकळ्यामध्ये घालून बघायचं आणि ते जर का क्लीन आलं, त्याला काहीच मिश्रण चिकटलं नाही तर समजावं आपला ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा, इथे आपल्या सुरीचं टोक क्लीन आलेलं आहे, आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी करूया. त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलं आहे, त्यात मोहरी घालून घेते, थोडंसं जिरंही घातलं आहे, हिंग घालून घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्याही घालून घेतेय. थोडासा कढीपत्ताही आपण घालून घेऊया ह्यात. आता आपली खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून त्यात साधारण अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत. आपलं नेहमीचं थंड पाणी यात घालणार आहोत.
ही एक खास टीप आहे तुमच्यासाठी. आपण या फोडणीत पाणी घालतोय कारण आपण जेव्हा ही फोडणी या ढोकळ्यावर घालून घेणार आहोत तर ढोकळ्याचा घास लागू नये यासाठी आपण फोडणीत पाण्याचा वापर केलेला आहे. आता आपला हा ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण त्याचे पीसेस करून घेऊया. khaman dhokla फसतो, फुगतच नाही, तर मग ह्या पद्धतीने झटपट khaman dhokla नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रियाही आम्हाला कळवा. तसं बघायला गेलं तर गुजरातचे अनेक पदार्थ संपूर्ण भारतात फेमस आहेत. जिलबी, फाफडा यासह khaman dhokla आवर्जून खाल्ला जातो. ढोकळा अनेक प्रकारे केला जातो आणि त्यातले दोन फेमस प्रकार म्हणजे रव्याचा ढोकळा नाहीतर हा डाळीचा ढोकळा. आता आपण ह्यावर फोडणी घालून घेऊया. रव्याचा पांढरा ढोकळा झटपट तयार होतो, तर डाळीचा पिवळा ढोकळा तयार करण्यासाठी वेळ लागतो. पण आज आपण झटपट असा khaman dhokla केलेला आहे, तोही एक वाटी बेसन वापरून अगदी विकतसारखा khaman dhokla, एकदम इन्स्टंट रेसिपी, परफेक्ट इतका दिसतोय पण टेम्पटिंग. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की करून बघा. हा बघा आपला soft spongy instant Gujarati khaman dhokla खाण्यासाठी तयार आहे. तो तुम्ही सॉससोबत सर्व करू शकता किंवा हिरव्या तिखट चटणीसोबत. गुजरातमध्ये काही जण हा गुळाच्या लाल चटणीसोबत देखील सर्व करतात. तर असा हा आपला परफेक्ट असा khaman dhokla तयार आहे. ढोकळा सर्व करताना तुम्ही वरनं ओलं खोबरं किंवा कोथिंबीरनी गार्निशिंग करू शकता.